शिर्डीमध्ये मतदान करतायत आणि निवडणूक अधिकारी म्हणतायत की ते रहिवासी आहेत तिथले आणि ते मतदार आहेत या मतदारसंघात.
शेवटी निवडणूक आयोगानं तर खरं निरपेक्ष राहिलं पाहिजे. ते कोणाचं ते बटीक नसतात, कोणाचे गुलाम नसतात. पण दुर्दैवानं असं चित्र आहे की आम्ही ही तक्रार केलेली आहे निवडणूक आयोगाकडं, देशाच्या निवडणूक आयोग केली, राज्याच्या निवडणूक आयोगाकडे केलेली आहे की अशा पद्धतीनं वाढ करण्याचं काम चाललेलं आहे. एक तर त्यांचा आत्मविश्वास गेलेला आहे, त्यामुळे कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं मतदान वाढवणं, खोटं मतदान करून घेणं हे उद्योग चाललेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे, त्याचा तो भाग आहे. पण निवडणूक आयोग म्हणून जे आहे, जे अधिकारी जबाबदार आहे, त्यांनी तर निरपेक्ष राहिलं पाहिजे. ते का असं म्हणजे ते अशा गोष्टीला का खतपाणी घालतात, हे जरा काळजीचा विषय आहे आपल्यासाठी.
उद्या निवडणूक आयोगाकडून जर काही व्यवस्थित निर्णय झाला नाही तर न्यायालयात सुद्धा जाण्याची तयारी आहे.
नाही नाही, ठीक आहे, ते न्यायालय हा प्रक्रिया नंतर आहे, परंतु निवडणूक आयोगानं असं मतदान थांबवलं पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
यापूर्वी देखील आपण लोणी गावासंदर्भात आरोप केले.
यापूर्वी सुद्धा आम्ही लेखी तक्रार देशाच्या निवडणूक आयोगाकडे दिली, राज्याच्या निवडणूक आयोगाकडे दिली आहे, पण समजत नाही की काही बाबीत का ते असे उदासीन का, ही काळजीचा विषय आमच्या सगळ्यांकरता वाटतो. उदासीन राहते निवडणूक आयोग, तिची दखल घेत नाही आणि घेतली दखल तर उत्तर समाधानाचं नसतं. एक बाजूला वस्तुस्थिती वेगळी दिसत असते, यांचे उत्तर वेगळी असतात.